आता बातमी आहे सोशल मीडिया सेगमेंटमधून. मुलीने काढलेल्या एका चित्रामुळे वडिलांच्या क्रूर कृत्याचा उलगडा झाला. या भयंकर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उत्तर प्रदेशमधील झाशीमध्ये पतीनेच पत्नीचा गळा दाबून खून केला आणि तिचा मृतदेह पंख्याला लटकावून आत्महत्येचा बनाव रचल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मात्र मुलीने काढलेल्या एका चित्रामुळे वडिलांच्या क्रूर कृत्याचा उलगडा झाला. या भयंकर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मध्य प्रदेशमधील टिकमगड जिल्ह्यातील लिधौरा गावातील रहिवासी संजीव त्रिपाठी यांनी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची मुलगी सोनाली हिचे लग्न झाशीच्या समथर पोलीस स्टेशन परिसरातील नया बस्ती येथील रहिवासी संदीप बुधोलियाशी केले होते. संदीप हा एम आर होता आणि आपली पत्नी आणि मुलीसह पंचवटी शिवपरिवार कॉलनीत राहत होता. सोमवारी अचानक सोनालीच्या सासरच्या मंडळींनी तिच्या आईवडिलांना फोन करून तिने आत्महत्या केल्याचे सांगितले. ही बातमी ऐकून सोनालीच्या आईवडिलांना धक्काच बसला. मात्र त्यांनी ही आत्महत्या नसून आपल्या मुलीची हत्या केल्याचा गंभीर आरोप केला. अशातच सोनालीची चार वर्षाची मुलगी दीक्षिताने याबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. प्रथम पप्पांनी मम्मीला मारले, नंतर पप्पांनी तिला फाशी दिली. फाशी दिल्यानंतर त्यांनी तिच्या डोक्यावर हातोड्याने वार केले. नंतर तिला एका पोत्यात बंद केले आणि फेकून दिले, असा खुलासा या मुलीने केला आहे. तसेच आईसोबत घडलेली सर्व घटना तिने पेपरवर चित्राद्वारे रेखाटूनही दाखवली, ज्यामुळे या प्रकरणाला नवा ट्विस्ट आलाय. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. धक्कादायक बाब म्हणजे लग्नानंतर संदीप आणि त्याच्या सासरच्या लोकांनी हुंडा म्हणून सोनालीच्या कुटुंबियांकडे कारची मागणी करण्यास सुरुवात केली. मागणी पूर्ण न झाल्याने तिला मारहाण तसेच विविध प्रकारचे छळ करून त्रास देण्यास सुरुवात केली. या प्रकरणी तिच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रारही दिली असल्याचे उघडकीस आले. तसेच मुलीच्या वडिलांनी सांगितले, लग्नाच्या दिवशीच टिळक समारंभ होता, ज्यामध्ये त्याला वीस लाख रुपये दिले आणि अंगठी आणि सोन्याची साखळी दिली. मात्र लग्नादरम्यान त्याने वाद निर्माण केला होता, परंतु नातेवाईकांच्या आग्रहास्तव तो शांत झाला. त्यानंतर त्याने चारचाकी गाडीची मागणी करण्यास सुरुवात केली. सोनालीला मुलगी झाल्यानंतरही त्यांनी मुलगा का झाला नाही म्हणून तिला मारहाण केली. दरम्यान शवविच्छेदनानंतर पतीला अटक करण्यात आली आहे. तसेच पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.